सर्वांना शुभ सकाळ. जुन्नर दुर्गोत्सवच्या प्रेरणेतून आज आम्ही चाललेलो आहोत शिरपुंजा येथील भैरवगड येथे आणि आज आमच्याबरोबर एक नवीन टीम ऍड झालेली आहे. त्या सर्वांसोबत आज आम्ही करणार आहोत शिरपुंजाचा भैरवगड. आता आम्ही आहोत बोटा येथे. आळेफाट्यावरून हा प्रवास चालू झालेला आहे. बोटा मार्गे कोतुळ आहे, कोतुळ मार्गे आम्ही हा प्रवास शिरपुंजा इथपर्यंत करणार आहोत. आता तर फायनली आम्ही शिरपुंजे भैरवगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. इथून आम्ही ट्रॅकसाठी सुरुवात करणार आहोत. आता एवढी सारी मंडळी आपल्या बरोबर आहेत. जाताना सगळ्यांनी प्रत्येकाने आपापली काळजी घेत वरती जायचंय आणि गड गाठायचंय. चला तर मग. भैरवगडाचा पहिला टप्पा आता आम्ही पार केलाय आणि आता आम्ही चाललोय दुसऱ्या टप्प्याकडे. सिद्धी खूप दमली आहे आणि अनु कसं वाटतंय?
नाही दमले. बोल. एकदम भारी, फर्स्ट क्लास.
आता आम्ही चाललोय सगळे.
अशा या भरूनात हा दादा आम्हाला भैरवगडाला घेऊन आला दमण्यासाठी आणि सगळ्यांना दमत खमत घेऊन चाललेला आहे तो आता.
यांच्या 4 वाजता फोन आले म्हणून
हे आमचे शुभम भाऊ. शुभम भाऊ हाय करा.
हाय.
हा, आज यांना मुलगी बघायला जायचं होतं पण भैरवगडाला जायचं पण म्हणून त्यांनी कॅन्सल केले मुलगी बघायला जायचं.
तरी आम्ही या भैरवगडसाठी कॅन्सल केलं. हो हो,
तर आता आज भैरवगडावर चाललोय. भैरवनाथ महाराज आज त्यांच्यावर प्रसन्न होतील. 100% पुढच्या रविवारी यांचं जमणार आहे.
नाही 8 महिने नाही.
8 महिने नाही, भैरवनाथ महाराजांनी यांना एक साक्षात्कार दिलाय की 8 महिने यांचं लग्न होऊ शकत नाही.
तर आपण चाललेलो आहोत आता ह्या पायऱ्या चढत चढत तुम्हाला आम्ही पायऱ्या दाखवतो. आता आमचा दिलावर ज्या चढणार आहे त्या पायऱ्या
हो, पाहिलं ना.
आणि ही बघा, ही नवीनच रस्ता शोधला हिने आणि तो रस्ता शोधून ती चढती वरती गडाच्या.
अतिशय प्रचंड अशा प्रमाणात दमलेली दिसतीये.
प्रचंड वेगाने ती वरती चढतीये. आणि
किल्ला सर करायची धाव घेते ती.
आमची नाजुका असा आम्ही तिचा कायम उल्लेख करत असतो. नाजुका मॅडम, चला नाजुका मॅडम, कसं वाटतंय तुम्हाला आता सांगा बरं जरा, तुमच्या काय भावना आहेत भैरवगड चढताना?
बाबा उगाच आली, वाटलं नव्हतं एवढं वरती असेल म्हणून, पण आता काय चढायचं तर आहे. आता एवढं मी आली आहे म्हणून मला चढायला तर लागल.
चला मग, सगळे पुढे गेले, तुम्हीच मागे राहिलेत.
चला मग मी हळूहळू येईल प्लीज.
इथून गावकऱ्यांनी ज्या लोखंडी शिड्या केलेल्या आहेत याच्याने आपल्याला वरती जायचंय. आपले सगळे सहकारी वरती येतात आहेत, एकामागे एक ते वरती चढत राहिले ते.
ते हात पण होते, फुल पण होते.
भैरवगडाचा एक टप्पा आता आम्ही पार केलेला आहे, हा दुसरा टप्पा आहे. आणि आपण मागे बघू शकता दमलेत इथपर्यंत सगळे दमलेत, एवढेच वरती आलेत. अजून आपली बाकीची टीम सगळी खाली आहे. काय सांगशील रे, कसं काय इथपर्यंतचं वातावरण?
इथपर्यंतचं वातावरण चढणं तसं त्या मानाने जास्त मुश्किल पण नाही आहे, पण तुम्ही एक वेळेस अवश्य या, अनुभव घ्या कसा काय आहे सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये, एक वेळेस अवश्य भेट द्या.
दिलावर तुला काय वाटत आहे?
लय भारी वाटत आहे. चरबी अख्खी कमी होईल. लवकर या वजन कमी करायला.
तर ह्या आहेत आपल्या बरोबर त्यांच्या प्रतिक्रिया. आता आपण ह्या समोरची जी वाट आहे ह्या वाटेने वरती जाणार आहे आणि हा एक टप्पा पार केल्यानंतर एका बाजूला असणार आहे भैरवगड आणि एका बाजूला असणार आहे दुसरा जो गडाचा भाग आहे तो भाग म्हणजे घनचक्कर डोंगर. हा अवघड असा टप्पा पार करत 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 आपण आता आलेलो आहोत घनचक्कर डोंगर आणि भैरवगडाकडे जाणारा हा मध्यवर्ती मार्ग. आणि आपण या मध्यवर्ती मार्गावर बघू शकता हा जो रोड आहे हा जात आहे देवस्थानाकडे म्हणजे भैरवनाथ मंदिराकडे. आणि ही खिंड आहे आणि हा आहे गडाच्या पलीकडचा भाग. ही जी शिडी जाते वरती ही घनचक्कर डोंगराकडे जाण्यासाठीची शिडी आहे आणि इथून आपण आलेलो आहोत. आपले सहकारी ह्या मार्गाने वरती येत आहेत ज्या मार्गाने आता आपण आलेलो आहोत. कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय.
खरं सांग.
कसं?
एकदम मजा.
आणि अजून हांडे सर वरती येतात आहेत. हांडे सर
प्रभू हरिओम.
पायऱ्या चढत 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 फायनली आम्ही आता पोहोचलोय श्री क्षेत्र भैरवनाथ देवस्थान शिरपुंजा बुद्रुक म्हणजे शिरपुंजाचा भैरवगड येथे. आणि हे आहे पहिलं दृश्य भैरवगडाच्या टॉपला आल्याच्या नंतरचं. आणि मागच्या बाजूला आपण जो बघतो आहे हा आहे घनचक्कर डोंगर. गडाच्या वर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुष्करणी बघायला मिळतात आहेत.
जुन्या प्रकारच्या या पुष्करणी आहेत. कालावधी काय असेल ते आपल्याला सांगू शकत, म्हणजे आपण आता ते सांगू शकत नाही यांचा नक्की कालावधी काय असू शकतो. पण या अशा चार पुष्करणी, इकडे एक, इथे दोन, पुढे एक, तीन आणि त्या बाजूला चौथी पुष्करणी, अशा चार पुष्करणी या ठिकाणी बघायला मिळतात. खूप सारं विहंगम दृश्य या ठिकाणी आहे. पलीकडच्या बाजूने ज्याप्रमाणे आपण बघितलं होतं तसंच ह्या म्हणजे त्याच्या विरुद्ध बाजूला सुद्धा दोन पाण्याची तळी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे या गडावर किंवा या किल्ल्यावरती ज्यावेळेस राहण्यासाठी वस्ती असेल त्यावेळेस त्यांना मुबलक असं पाणी या ठिकाणी उपलब्ध होत असणार आहे. आता आपण या दोनही पाण्याच्या टाक्यांपासून पुढे गडाच्या दिशेने चाललो आहोत, जिथे भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे. पाण्याच्या टाकीच्या बाजूला ही एक आतल्या बाजूला गुहे टाईप
काय
असं एकदम खाली आपल्याला वाकून जावं लागतं. इथे एक भैरवनाथांची शिळा या ठिकाणी आहे आणि ज्याच्यावरती भैरवनाथाची मूर्ती कोरली गेलेली आहे.
काढून नाही घंट
आपण आता निघालो आहोत आणि या ठिकाणी
81 80 85. हॅलो.
हे आहे भैरवनाथ महाराजांच्या मंदिराचं प्रवेशद्वार. पावसाळा आहे त्याच्यामुळे इथं माकडांची संख्या पण जास्त आहे. आता आपण भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये प्रवेश करतोय. ही आहे भैरवनाथ महाराजांची मूर्ती, जे की घोड्यावर स्वार असलेली आपल्याला पाहावयास मिळत आहेत.
आता आपण आलेलो आहोत शिरपुंजाच्या भैरवनाथ महाराज मंदिरामध्ये आणि आपल्याबरोबर आहेत पुजारी काका. पुजारी काका आपल्याला भैरवनाथ महाराजांच्या मंदिराविषयीची माहिती सांगणार आहेत. काका नमस्कार.
नमस्कार. या बघा, ही शिरपुंजे भैरवगड, भैरवाची पूर्ण स्वयंमूर्ती आणि ही पुरं पंचच कुर्तीची समजे लोक इथं जागृत देवस्थान आहे. समजे इथे येते ते असं देवस्थान आहे ते किंवा पहिले इथं ज्या वेळेला पृथ्वीवर दैते असे खूप माजले होते त्या वेळेला पूर्ण देवानी समजा सळपळ झाले होते, माणसं बिनसं समजे तकलीफ द्यायची. मग शिवशंकरांना वरदान दिलं होतं, ते काहीच करू शकत नव्हते, पण सर्व देव मिळून ते शंकरा गेले. देवाला म्हणले, देवा आता काही कर पण हे थांबवलं पाहिजे. मग पार्वती म्हणती, शंकरा हे तू ऐकलंच पाहिजे. मग म्हणे आता काय करायला पाहिजे? त्याला मी एक महामाई म्हणून मुक्ताई पाठवली, तिच्याने ते जमाना शेवट तिने शंकरला बोला, शंकरा धाव म्हणे, तुझ्याशिवाय पर्याय नाही. मग शेवट शंकर म्हणत मी कसं जाऊ, कसं सामोरे जाऊ? पार्वती म्हणते अवतार घ्या. मग त्याने त्या वेळेला मार्चंड भैरव म्हणून अवतार घेतला आणि मग या पृथ्वीवाले मग हे दैत्यांचा त्यांनी नाश केला. आणि मग ते दैत्य मारताना म्हणले, देवा तू आम्हाला मारलाय गोष्ट खरी, पण आता आम्हाला तू वरदान रक्ताचं काहीतरी दे, तो नवसाचा आम्हाला पाव दे. मग त्यांनी बकरीचं नवाज असे जे नवाज येते आणि मग ते नवाजाचं रक्त त्यांना ते देत. मग त्यांनी त्या गोडीच्या पायाखाली दैत्य म्हणून आणि दडपून धरलेले आतापर्यंत इथं आहे. म्हणून त्याची इथल्या भैरवाची ख्याता खूप मोठी आहे. आणि जे कुठं कोणाला मुल होत नसल, कोणाला मुल होत नसल, काही नसल, खूप यात्रा मोठी असते. पूर्ण पायथ्यापासून बाई केसांनी वाटझाड देते. कमीत कमी आमदा 400 ते 500 बाया आहेत ती. प्रत्येक बाईला ते मूल झाले मुली घेऊन येतात तिथं, मस्तपैकी नवस देतात ती आणि एकदम खूप गर्दीनं राहतात तिथं. प्रत्येक रविवारी 2-3 हजार माणसं असतात ती. असं देवाची खेती इथली आहे.
आपल्याबरोबर इथे काही भाविक पण आहेत. ताई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही ठाणा मुलुंडवरून आलोय.
इकडे येण्याचं काही खास कारण? एवढ्या वरती चढून आलेत, एवढं उंचीचं ठिकाण आहे हे.
हो. हो, आम्ही आमचे लहान मुलं आहेत त्यांना भेटवायला घेऊन आलोय. आमचा कुलदैवत आहे हे, त्याच्यासाठी आम्ही त्यांना घेऊन आलोय. आम्ही खूप खूप वर्ष बोलत होतो जायचं म्हणून, पण आमचा योगायोग आज आलाय, तर आज आम्ही सगळे सहपरिवार सगळे आलोय देवाला भेटायला.
ही लहान मुलगी आहे, हिला तुम्ही, आम्ही मागाशी पण बघितलं की तुम्ही म्हणजे काय चालत पण आणि उचलून घेऊन येत होतात.
हो. हो.
काही नवस आहे किंवा काय असं काही आहे का?
नवस नाही, पण आमची स्वतःची इच्छा होती का आम्हाला मुलांना भेटायला न्यायचं, मग त्याच्यासाठी आम्ही त्यांना घेऊन आलो.
ओके.
या ठिकाणी एक मोठी टाकी आहे पाण्याची, जी का कोरलेली आहे आणि ती आतमध्ये जिथलं पाणी आज आपणही पिऊ शकतो असं स्वच्छ पाणी या ठिकाणी आहे. खूप असं स्वच्छ पाणी आहे या ठिकाणी. आणि याच्या उजव्या बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे, जिथे एक महादेवाची पिंड, नंदी आणि बाजूलाच देवीची एक मूर्ती आणि अजून एक मूर्ती आहे. आणि इथे एक पाण्याचं कुंड बनवलेलं आहे. हे पूर्ण कोरीव दगडामध्ये केलेलं काम आहे. कोणत्या शतकातलं किंवा कोणत्या काळातलं असेल हे आज आपण सांगू शकत नाहीये. हा जो दिसत आहे हा एक घनचक्कर डोंगर आणि ह्या घनचक्कर डोंगरला जाण्यासाठीची वाट इथून सुरू होते आणि ज्याच्या अपोजिट साईडला आपण आलेलो आहोत भैरवनाथ महाराजांच्या मंदिराकडे, जे की या ठिकाणी आपण आता दर्शन घेऊन आलेलो आहेत. दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर एक महादेवाचं मंदिर आणि एक पाण्याचं टाकं असं या ठिकाणी होतं, तेही आपण आता पाहिलेलं आहे. हा संपूर्ण डोंगर भैरवगड आहे, शिरपुंजाचा भैरवगड असं याचा महिमा आहे. इथे आपले काही सहकारी नाश्ता करतात आहेत आणि हे झाल्यानंतर आपण परतीचा प्रवास आलेल्याच मार्गाने पुन्हा सुरू करणार आहोत. घनचक्करला जाण्याचा आमचा प्लॅन होता, पण टाईम खूप झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही आता घनचक्करला जात नाही आहोत. आपण 21 आणि 22 तारखेला हरिश्चंद्रगडाचा प्लॅन केलेला आहे. कुणाला जर सहभागी व्हायचं असेल तर आपण यामध्ये सहभागी होऊ शकता. अनु, काय सांगशील?
आजचा आमचा ट्रेक अतिशय सुंदर झाला. सगळे सोबत होतो आणि एकमेकांना मदत करत, सहकार्य करत इथपर्यंत आलो. आम्ही सर्वप्रथम पहिल्यांदा खालनं सुरुवात केली, त्यावेळी जवळजवळ 1:30-1 वाजले असतील. त्यानंतर तिथून येता येता काय आमचे सहकारी दमले तरी सगळे अगदी आनंदाने वरतीपर्यंत आले. वरती आलो ते आम्हाला इथे पाण्याचे काही टाके दिसले. त्याच्यामध्ये काही काही टाक्यांमध्ये पाणी स्वच्छ होतं आणि काही काहीमध्ये खराब होतं. त्याच पद्धतीने ते पाहिल्यानंतर आम्ही भैरवनाथाच्या मंदिरामध्ये गेलो. त्या मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेतलं आणि इकडे घनचक्कर डोंगराच्या अपोजिट साईडला आलो. इकडं पण सगळे आम्ही अगदी अगदी आनंदाने बसून नाश्ता केला. तर अशाच पद्धतीने खरं तर आमचा आजचा ट्रेक हा अतिशय सुंदर आणि मनाला लाभेल असा झाला.
जिथं आपण नाश्ता केला होता, जिथं पाण्याची एक टाकी होती, तिथून थोडंसं वरती म्हणजे या गडाच्या टॉपला आल्याच्या नंतर या ठिकाणी एक महादेवाचं ठाण आहे, जिथे त्रिशूळ, त्याच्यानंतर एक शिळा, झेंडे असं ठेवलेलं आहे.
हा आहे भैरवगडाचा टॉप आणि या ठिकाणाहून आपल्याला दिसतोय हरिश्चंद्रगड. हे जे ढग वरती येतात आहेत हे हरिश्चंद्रगडावरून वरती येतात आहेत. ही पूर्ण आहे सह्याद्रीची रांग आणि हा घनचक्कर डोंगर.
भैरवगडाची मोहीम संपली आहे आणि आपल्याबरोबर राहुल दादा आहेत. राहुल दादा आज आपल्याला एक गीत ऐकवणार आहेत. राहुल दादा, ऐकवा आम्हाला.
सुरू करतो. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेश अन धर्मासाठी प्राण ठेविले हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंझाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत. लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेश अन धर्मासाठी प्राण ठेविले हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. झुंजावे वा कटून मरावे हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देवदेश अन धर्मासाठी प्राण ठेविले हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
दुसरं गाणं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.